नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये कन्यापूजनासाठी जे काही आवश्यक साहित्य लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर कन्यापूजन साहित्याची संपूर्ण यादी आपण पाहणार आहोत. नवरात्रीत कन्यापूजन कधी करावं व कसं करावं? तर सर्वात प्रथम पाणी. सर्वात प्रथम मुलींचे आपण पाय धुवावेत. पाय धुण्यासाठी स्वच्छ पाणी आपण ठेवावं. तुम्ही गंगाजलानेही पाय धुवू शकतात. त्यानंतर स्वच्छ कापड घ्यावं. मुलींचे पाय धुतल्यानंतर पाय पुसण्यासाठी आपण स्वच्छ कापड हे वापरावं. रोळी, मुलींच्या कपाळावर आपण तिलक लावण्यासाठी रोलीही घ्यावी. त्यानंतर तांदूळ म्हणजेच अक्षदा, अक्षदा या कपाळावर लावण्यासाठी आपल्याला घ्यायच्या आहेत. तसंच कलावा, मुलींना तिलक लावल्यानंतर त्यांच्या हातावर आपल्याला रक्षासूत्र बांधायचं आहे. त्यानंतर सहावी वस्तू म्हणजे फुलं. मुलींना आपल्याला फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर ओढणीही आपण घ्यावी. मुलींना डोक्यावर टाकण्यासाठी आपल्याला ओढणीही घ्यायची आहे. तसंच फळं तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणतेही फळ घेऊ शकता. त्यानंतर मुलींना वाटण्यासाठी आपल्याला मिठाईसुद्धा घ्यायची आहे. खाद्यपदार्थांमध्ये तुम्ही हलवा, पुरी, हरभऱ्याची भाजी हे पदार्थ घेऊ शकता. तसंच मुलींना दक्षिणा द्यायला विसरू नका. कन्यापूजनानंतर मुलींना दक्षिणा देण्याचे विशेष महत्त्व आहे. मुलींना दक्षिणा दिल्याने माता दुर्गेची विशेष कृपा आपल्यावर लाभते. मंडळी, कन्यापूजन कसे करावे? तर कुमारिका घरी आल्यावर त्यांना देवीचं रूप मानून त्यांचे मनोभावे स्वागत करावे. पाय धुवून त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढावं. त्यांच्या आवडीप्रमाणे गोडाधोडाचं जेवण करावं किंवा प्रसाद म्हणून खीर, पुरी, शिरा असा नैवेद्य बनवावा. यथाशक्ती कुमारिकांना गजरा, दक्षिणा आणि भेट वस्तू द्यायच्या आहेत. आपल्या इच्छेप्रमाणे किंवा यथाशक्ती कुमारिकांचं पूजन आपण करावं. जमत नसल्यास एक कुमारिकेचं पूजन तुम्ही केलं तरीही फळप्राप्ती ही होतेच होते. कन्या पूजल्याचे काय फळ मिळते तेही पाहूयात. एका कुमारिकेचे पूजन केल्यास ऐश्वर प्राप्ती होते. दोन कन्यांचं पूजन केल्यास मोक्ष प्राप्ती होते. तीन कुमारिकांचं पूजन केल्यास अर्थ, धर्म आणि काम प्राप्ती होते. राज्यपद प्राप्तीसाठी चार कुमारिकांची पूजाही केली जाते. विद्या प्राप्तीसाठी पाच कुमारिकांची पूजा केली जाते. सात कुमारिकांचं पूजन केल्याने राज्यप्राप्ती होते. आठ कुमारिका पूजल्याने संपत्ती प्राप्ती होत असते. तसेच नऊ कुमारिका पूजल्याने पृथ्वीचे राज्य मिळते. कन्यापूजनात भैरव म्हणून एका मुलाला अर्थात मुंज झालेल्या मुलाला बोलवावं. कन्यापूजनात आवश्यक आहे एक मुलगा. नवरात्रीत कन्यापूजनाला महत्त्व आहे, परंतु केवळ कन्या पूजल्याने पूजा पूर्ण मानली जाणार नाही. जोपर्यंत त्यात एक मुलगा सामील नसेल, बटूक म्हणून त्यांची पूजा करावी. प्रत्येक देवीच्या मंदिरात सुरक्षेसाठी महादेवाने आपल्या रूपात भैरव यांना स्थान दिलं आहे. देवीचे शक्तिपीठ स्थापित करण्यासाठी महादेव स्वतः पृथ्वीवर आले होते. जिथे जिथे सतीचं अंग पडलं तिथे शक्तिपीठांची स्थापना झाली. तसेच महादेवांनी आपल्या स्वरूपात भैरव यांना प्रत्येक दरबारात तैनात केलं आहे. भैरव पूजा केल्याशिवाय देवीची पूजा अपूर्ण मानली जाते. या कारणामुळेच कन्याभोज आयोजित करताना 9 कुमारिकांसह एक मुंजा मुलगा असणे शुभ मानले जाते. मंडळी, अशा प्रकारे कन्यापूजनासाठी आवश्यक ते साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.